राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या संदर्भात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. अशातच शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी जयंत पाटलांबाबत मोठं विधान केलंय. जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात राहणार नाहीत, ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील असा दावा संजय शिरसाटांनी केलाय. त्यामुळे नव्या चर्चांना उधाण आलेलं आहे. पाहूयात या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट.
माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काय खरं नाही. माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काय खरं नाही.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटलांनी केलेल्या याच वक्तव्यानंतर त्यांचं पक्षात मन रमत नसल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या. दरम्यान जयंत पाटलांच्या वक्तव्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत मोठा राजकीय भूकंप होणार असून जयंत पाटील अजितदादांकडे जाणार असल्याचा दावा संजय शिरसाटांनी केला आहे.
पण राजू शेट्टींनी एखादा झेंडा हातात घेतला की तो कधी सोडलेला नाही. त्यामुळे राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली ह्या माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काय खरं नाही. कारण काय, तुम्हाला माझ्या मनात शंका असल्या, माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला हमी देणंही जरा धोक्याचं आहे.
जयंत पाटलाबद्दल मी पहिलेच वक्तव्य केलेले की ते जास्त काळ राहण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. तुम्हाला एक सांगतो की लवकरच शरद पवारच्या राष्ट्रवादीमध्ये भूकंप येईल. जयंत पाटील हे तुम्हाला अजितदादाच्या राष्ट्रवादीमध्ये सामील झालेले दिसतील.
जयंत पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीत नाराज असल्याचा दावा मंत्री हसन मुश्रीफांनी केलाय. तर त्यांनी अनेकदा त्यांची नाराजी माझ्याकडे व्यक्त केली आहे असा खुलासा देखील मुश्रीफांनी केला आहे.
नाही, ते जयंत पाटलांना विचारलं पाहिजे. एक मात्र गोष्ट ठळकपणानं माझ्या लक्षात आलेली आहे आणि तुमच्याही लक्षात आली असेल, विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर Mahayuti ला प्रचंड यश लाभल्यानंतर जयंत पाटील साहेबांचा नाराज आहे ते नक्की. मला एकदा ते नागपूरला बोलून त्यांनी दाखवलं होतं, मुश्रीफ साहेब माझं मन कशात लागत नाही असं ते म्हणाले होते.
जयंत पाटील मोठे नेते आहेत, एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. जरा आजकाल त्यांची नाराजी थोडी बहुत दिसते आहे, काय म्हणजे असं जाणवत आहे त्यांच्या बोलण्यातून, पण त्यांचा बोलण्याचा अर्थ नेमका काय हे आपण अंदाजच बांधू शकतो. त्यामुळे त्यामध्ये मी पण होतो तिकडे ते भाषण करत असताना, कोल्हापूरकरांचा मोर्चा होता शक्तीपीठ महामार्गासाठी, त्या ठिकाणी त्यांचं ते वक्तव्य होतं. कुठल्या अर्थानं बोललेत मला माहीत नाही.
जयंत पाटलांच्या वक्तव्यानंतर भाजपचे आमदार प्रवीण दरेकरांनी थेट रोहित पवारांवर निशाणा साधलाय. रोहित पवारांमुळे जयंत पाटलांचा स्वाभिमान दुखावल्यानं ते अस्वस्थ झाल्याचं विधान दरेकरांनी केलं. तर जयंत पाटील अस्वस्थ नसल्याचं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय.
पक्षामध्ये कोणाचाच कोणावर विश्वास राहिलेला नाही, त्यामुळे ते आता बोलले, परंतु सगळ्यांच्या बाबतीत तसंच आहे. जयंत पाटील अस्वस्थ आहेत हे 100% खरं आहे. विकास व्हायचा असेल तर Mahayuti चं सहकार्य त्या ठिकाणी आवश्यक आहे.
आणि ज्या पद्धतीनं रोहित पवार हे त्या ठिकाणी वागतायत त्यातनं जयंतरावांसारख्या एका सिनियर नेत्याचा निश्चितच स्वाभिमान दुखावला गेलाय हे त्या ठिकाणी स्पष्टपणे दिसून येत आहे.
काही अस्वस्थ नाही. तिथे भाषण कशासाठी चालू होतं हे तुम्हाला माहित नाही. तिथे शक्तिपीठाचं भाषण चालू होतं. तर तेव्हा ते म्हणाले की माझ्याकडनं काय अपेक्षा ठेवू नका, कारण का लोक जायच्या वेळेस पैसे जास्त मिळाल्यावर फिरतात, त्यामुळे आमचं काय खरं नाही, तुम्ही फिरलात तर आम्ही काय करणार.
गेल्या काही दिवसांपासून जयंत पाटलांनी केलेल्या विधानानंतर राजकीय चर्चांना तोंड फुटतंय. तसंच त्यांच्या विधानानंतर जयंत पाटलांच्या मनात काहीतरी शिजतंय असंच वाटतं. त्यामुळं जयंत पाटील लवकरच मोठा निर्णय घेऊन Mahayuti मध्ये सामील होतील असा दावा सत्ताधारी नेत्यांकडून केला जातोय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.